नमस्कार मित्रा मैत्रिणीनो, झालं का जेवण बिवण? बघा माझं जेवण झालंय. मी आले बघा रानात आता खुरपायचे. आता शिक बघा किती 5 दिवस झाले बघा आता शिक ही खालची वाटणी झाली. ह्या बांधाच्या पलीकडची वाटणी झाली आता शिक. आता ही वाटणी घ्यायची बघा मला. त्या खांब्या पुस्तर आहे, ते दिसते का खांबा तिथपर्यंत आहे. तर बघा आता आले मस्त. काल टोपी आणली बघा, चांगली का टोपी बघा. काल पार्सल केली ती, काल काल आली बघा. तर म्हणलं आज व्हिडिओ काढा. मी रोज काही ना काही काही ना काही पार्सल करते. तर बघा अशी छान अशी टोपी आहे. हे बघा स्टॉलवरून अशी घालायची म्हणजे ऊन लागत नाही काय नाही. तर बघा आता खुरपायचं आहे मला. काय झालं बघा, माझं शर्टच राहिलं घरी, त्यामुळे मी खुरपीनाच नाही रे. ते ऊस कापतोय बघा, तर खुरपीनाच नाही मी. मालकाला म्हणलं शर्ट घेऊन या, तर म्हणे बरं आणतो. बघा आता चालली बरं का तिथं मेंढ्यात, मेंढ्यावाले आलेत पलीकडं रानात. चालली त्या दिदीकडे जाते आता. चल त्या दिदीला म्हणते आमच्या रानात मेंढ्या बसती का काहीतरी बसतेत ना वाटतं, मेंढ्या बसल्यावर काहीतरी होतं ना वाटतं, म्हणजे चांगलं असते का काय. ह्या बघा किती मेंढ्या तिथं तुम्हाला दाखवते मी. खुर आत्ता आलेत बघा ते, काल आलेत. ह्या बघा हे मेंढ्या, लय मेंढ्या तर भरपूर मेंढ्या तर चालले बघा मी. कुत्रा आहे का बघा, चालली ते दिदीकडे. ती दिदी स्वयंपाक करते बघा. तर लय उशीर झाला त्यांना स्वयंपाक करायला. ह्या बघा किती मेंढ्या त्या, बघितलं किती मेंढ्यात. तर बघा असं छान अशा मला मेंढ्या आवडतात. शेळ्या बी आहेत बघा, किती मस्त रान केले बघा. इकडं राहतात ते, हे बघा हे इथं राहतात. आता बघा चालले मी दीदीकड. आता तिला विचारते मी कधी आली काय आली, कधी आली ग दीदी?
कधी आली? 2-4 दिवस झाला आली.
2-4 दिवस झाले. करमत का तुला इकडं आमच्या रानाकडं?
नाही ना.
नाही करमत? मग मायापाशी येत जाय ना बसायला. आता मी आहे ना तिथे बेनायला, येशील का?
येईन की.
किती छान असं रानात राहायला किती भारी वाटतंय ग, मोकळं मोकळं चांगलं वाटतंय ना. मी येऊ का तुमच्यासोबत?
या ना.
हा, मला भाकर देता का?
देणार की.
का उपाशी झोपिता?
उपाशी कशाला झोपू?
बरं जाऊ दे जाऊ दे. आमच्या रानात मेंढ्या बसायच्यात ग, बशी का?
बसते की, पैसे द्यायला लागतात पहिले.
पैसे नाहीत. पैसे कशाचे? आता तुम्ही इथं ठेवले तिथं पैसे दिलेत का तुम्हाला?
दिलेत की.
मग आमच्याकडे पैसे नाही ग, बशी ती का?
नाही.
नाही, फुकट नाही बशीत? पैसे बशीत नाही?
नाही पैसे.
100 रुपये देते.
नाही, 100 रुपये बी नाही.
मग किती देते तू सांग, मग देते.
1000 रुपये.
अयो, एक दिवसाचे 1000 रुपये?
हो.
आणि कुठून आला आम्ही हे वड्याला पानं तोडाव का पैसे म्हणून? हा सांग बरं. तर बघा जाऊ दे बाय, पैसे नाहीत माझ्याकडे. मला पुरीला पाचवाला पुडा घ्यायला पैसे नाहीत आणि तुला रोजचे 1000 रुपये कुठून देऊ मी? तर बघा मित्रांनो जाऊ द्या, आता दुसरे मेंढ्यावाले बघावं लागते की 1000 रुपये रोज म्हणल्यावर कुठून द्यावा काय, औषध प्यावा का? तर बघा छान असं भारी वाटते. पण इथं मी खुरपायला आहे ना, तर म्हणलं व्हिडिओ काढावात, काल बी व्हिडिओ टाकला नाही. तर बघा आता चालले, जाऊ दे. ती दिदी म्हणते 1000 रुपये रोज कुठून द्यावात. बघा चालले इकडं बघा किती, हे बघा किती मस्त जाळं लावलंय त्यांनी, भारी असं जाळं लावलंय. बोकडं बी आहेत, मेंढ्या, मेंढीचं दूध पाजलं लेकराला चांगलं असतंय ना. चल तिथे खुरपायला माझ्यासोबत, तुला देते मी 100 रुपये रोज. बघू बरं तू 100 रुपये रोज घेते का? तू घेते का 100 रुपये रोज? आणि मग कशी म्हणते 100 रुपये रोज घे ऐकून, मी देते तुला दुपारपर्यंत. चल येते का? जा मग, नको येऊ. मी मला मला खुरपणच आहे बुवा. आता आमचं रान आहे म्हणल्यावर मला तर करावंच लागन, खरे का नाही मित्रांनो? तू नाही म्हणून मला कसं नाही म्हणावं लागन, मला तर करावंच भाग आहे ना, खरे का नाही? आपण नाही केले होते रानाला कसं होईल, त्याची चव नीट राहीन का? काय म्हणते ते लक्ष्मी, ती लक्ष्मीच असती नाही का मित्रांनो? तर बघा अच्छा, आज बघा मी काय काय खायला आणली तुम्हाला दाखवते. तू म्हणता तुमच्या तर तोंडाला पाणीच येईन कैऱ्या बघून. हे बघा कैऱ्या बघा, हे बघा कैऱ्या कसल्या आणल्यात, असल्या भारी कैऱ्यात ना. हे बघा कैऱ्या, अजून हे बघा चिकन फ्राय, चिकन फ्राय आहे का नाही, मस्त आणलं एक गरम गरम करून. पुन्हा चिकनची भाजी, हे बघा कांदा, बाजरीची भाकर, पाणी. सांची काय आणलं आपण खायला? काय आणलं? हा चिकन म्हण, चिकन. हा बघा ती सुद्धा म्हणते चिकन, म्हण बरं चिकन म्हण ना. बोलता येत नाही पण काहीतरी म्हणते ना. तर मित्रांनो काय नाही, आता मला जेवण करायचंय बघा आणि मला खुरपायचंय बघा. आता मालक येतात, गेलते तिकडं दुसऱ्या रानात खत टाकायला, सकाळीच गेलते 5:30 वाजताच. मला म्हणे लवकर जाय, 7 वाजताच जाय. मला आता वाजलेत 9, 9 वाजलेत. मला म्हणशी अजून काहीच केलं नाही का खुरपीलं, भाकर खायला अजून अर्धा तास, तोपर्यंत ते येते ना, त्यामुळे पटकन भाकर खाते ना, आपल्याला शोधायला लागते. कसे म्हणता येते आहे काय एवढं खुरपिलंय तेवढं खुरपिलंय. तर मित्रांनो बाय.